मी विमलताई माळी. माझ्या स्वरचित रचनेचं नाव प्रेमी चकोरी. सखा इष्ट मित्र होशील का रे, जीवनात सौख्य देशील का रे. सखा इष्ट मित्र होशील का रे, जीवनात सौख्य देशील का रे. तुझी वाट पाहे प्रेमी चकोरी, होशील का तू रे चंद्रकोरी. तुझी वाट पाहे प्रेमी चकोरी, होशील का तू रे चंद्रकोरी. हातात हात माझा घेशील का रे, सखा इष्ट मित्र होशील का रे. जीवनात सौख्य देशील का रे. हृदयात माझ्या प्रीतीचे घरटे, येशील का तू रे नित्य पहाटे. हृदयात माझ्या प्रीतीचे घरटे, येशील का तू रे नित्य पहाटे. बंधनात माझ्या राहशील का रे, सखा इष्ट मित्र होशील का रे. जीवनात सौख्य देशील का रे. वळणात भीती उगी मज वाटे, हृदयात प्रीती बहु तुझी दाटे. वळणात भीती उगी मज वाटे, हृदयात प्रीती बहु तुझी वाटे. माझाच होऊन रुसशील का रे, सखा इष्ट मित्र होशील का रे. जीवनात सौख्य देशील का रे. प्रभू तुझ्या मंदिरी आले मी आता, प्रभू तुझ्या मंदिरात आले मी आता. संपेल का रे माझी भय चिंता, प्रभू तुझ्या मंदिरी आले मी आता. संपेल का रे माझी भय चिंता. चरणासी जागा देशील का रे, सखा इष्ट मित्र होशील का रे. जीवनात सौख्य देशील का रे, जीवनात सौख्य देशील का रे. विमलताई माळी स्वरचित.